साईटवर पूर्णवेळ कामासाठी लागणारे इंजिनियर आणि सुपरवायझर कामगार हवे आहेत. सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. Site engineer 2, site supervisor 2, billing engineer 1. Dwarkamai associate, Dwarkamai group, Dhule. Mobile number 9822895378, 7340049009. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. जय श्री कृष्ण इंडस्ट्रीज येथे महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंग प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजन. धुळे तालुक्यातील अवधान येथे शिवभक्त उद्योजक श्रावण जाधव यांनी नव्याने सुरू केलेल्या MIDCतील जय श्री कृष्ण इंडस्ट्रीज येथे महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंग प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी 2 दिवसांपासून शिवलिंग व मूर्तीचे पूजन तसेच कीर्तन, संगीत, भजन आदी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याने परिसरातील नागरिक देखील सहभागी झाले होते. स्थानिक पुजारी व साधू महंतांच्या प्रमुख उपस्थितीत शिवलिंग व मूर्तींचे विधिवत पूजन करून प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून संचालिका अशोकनगर सेंटर परमपूज्य ब्रह्माकुमारी प्रमिला दिदी, स्वामीनारायण मंदिराचे प्रमुख आनंद जीवन स्वामी, गुरुद्वाराचे प्रमुख संत बाबा धीरज सिंहजी यांची उपस्थिती होती. शिवलिंग प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आलेल्या सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.